मित्रांनो, मला पण तुमच्यासारखं सकाळी उठल्या उठल्या थकवा वाटायचं, माझं शरीर एकदम हेवी फील व्हायचं. पण मी फक्त एक हॅबिट फॉलो केली ज्याने मी दिवसभर फ्रेश फील करतो आणि ती हॅबिट आहे Stretching. हो मित्रांनो, Stretching ही अशी हॅबिट आहे जी तुम्हाला करायला फक्त 5 ते 10 मिनिटं लागणार आहेत, पण याचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला पूर्ण दिवसभर जाणवणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही Stretching exercise पण दाखवणार आहे ज्या मी स्वतः फॉलो करतो, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण आधी आपण हे बघूया की सकाळी Stretching केल्यामुळे आपल्याला कोणते बेनिफिट्स होतील. सर्वात पहिला फायदा म्हणजे Stretching केल्यामुळे आपल्या शरीरात ब्लड सर्क्युलेशन वाढते, ज्यामुळे आपल्याला ताजेतवाने म्हणजे फ्रेश फील होते. मित्रांनो, Stretchingमुळे आपले स्नायू रिलॅक्स होतात, आपल्या पाठीचा आणि खांद्याचा ताण कमी होतो. तुम्हाला जर तुमचा स्ट्रेस कमी करायचा असेल आणि शरीरात लवचिकता म्हणजे फ्लेक्सिबिलिटी पाहिजे असेल तर Stretching करणे तुमच्यासाठी खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काही सोपे Stretching exercises दाखवतो. पहिली आहे काउ स्ट्रेच. या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला तुमचे हात आणि गुडघे जमिनीवर ठेवायचे आहे आणि श्वास घेताना पाठ वर उचलायची, पुढे श्वास सोडताना पाठ खाली झुकवायची आहे. दुसरी एक्सरसाइज क्वाड स्ट्रेच. यामध्ये एका पायावर उभं राहून दुसरा पाय मागे फोल्ड करायचा आणि हाताने पाय पकडून हलकासा स्ट्रेच द्यायचा आहे. या एक्सरसाइजमुळे तुमचे गुडघे आणि पाय मजबूत होतील. तिसरी एक्सरसाइज आहे शोल्डर स्ट्रेच. ही आपल्या हात आणि खांद्यांसाठी आहे. तुम्हाला एका हाताने दुसऱ्या हाताच्या कोण्याला धरून स्ट्रेच करायचे आहे, याने तुमच्या खांद्यांचा ताण कमी होतो आणि तुम्हाला खूप रिलीफ पण वाटेल. मित्रांनो, या जे 3 एक्सरसाइजेस आहेत ते तुम्ही सुरुवातीला करू शकता. प्रत्येक एक्सरसाइज 30 सेकंड पर्यंत आणि 3 वेळा रिपीट करायची आहे. पुढे तुम्ही नवीन व्हेरिएशन पण ट्राय करू शकता. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या मित्रांमध्ये, परिवारामध्ये शेअर करा किंवा कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.